CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
युवा मिलिटरी अकॅडमी काकडीच्या वतीने गुढीपाडव्याच्या निमित्ताने शिवप्रशिघ्र युवाप्रिय वक्ते शिवात्राकार शिवाजीराजे पाटील बाभळीकर यांचे व्याख्यान आज दिनांक 30 मार्च 2025 रोजी मौजे काकडी येथे गुढीपाडव्याच्या निमित्ताने आज अकॅडमीचे प्राचार्य श्री प्रेमेश्वर घागरदरे व सुभेदार गजानन हंपले सर यांच्या प्रेरणेने युवा प्रेमी शिवाजीराजे पाटील बाभळीकर यांचे व्याख्यान आपल्या अकॅडमीच्या युवा प्रेमी विद्यार्थी यांना मार्गदर्शन करण्यासाठी आज श्री घागरदरे सर व हंपले सर आपल्या युवा अकॅडमीचे जास्तीत जास्त विद्यार्थी उत्तीर्ण होण्यासाठी मार्गदर्शनसाठी व्याख्यान शिवाजीराजे पाटील यांना आमंत्रित करून सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. श्री घागरदरे सर व हंपले सर यांनी आपले तन मन धन एक चित्त करून आपले विद्यार्थी संपूर्ण भारतामध्ये आपल्या अकॅडमीचं नाव उज्ज्वल करावे यासाठी अहोरात्र मेहनत घेत आहेत, असे संपूर्ण विद्यार्थी यांचे पालकांनी दोन्ही सरांचे आभार व्यक्त केले. CT India News साठी सर्कल प्रतिनिधी संजय संतुकराव हलबुगे.
त्यांना विनंती करतोय, या अकॅडमीचे होणारे भावी सैनिक यांना आपण मार्गदर्शन करावं.
या परिसरामध्ये अतिशय महत्वाचं केंद्र म्हणून मी बघतो असं काकांडी येथील युवा अकॅडमी.